स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट या अलीकडच्या एपिसोडमध्ये मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. कथानकामध्येही बदल झाला आहे आणि मिहिका हे पात्र साकारणारी अभिनेत्री बदलली आहे. स्टार प्रवाहाच्या रंग माझा वेगळा, वैजू नंबर 1 या मालिकामध्ये दिसलेली लोकप्रिय अभिनेत्री आता मिहिका हे पात्र साकारणार आहे. तर कोण आहे ही अभिनेत्री हे जाणून घेऊयात. प्रेमाची गोष्टच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये दाखवण्यात आलं की हर्षवर्धन लग्न करून त्याच्या बायकोला घेऊन येतो. सावनीसाठी हा खूपच मोठा धक्का आहे आणि त्याहूनही जास्त ते म्हणजे हर्षवर्धन तिला घराबाहेर काढतो. तर आजच्या एपिसोडमध्ये या गोष्टीवरूनही पडदा हटला की हर्षवर्धनने मिहिकाशीच लग्न केले. मुक्ता आणि सागर येऊन हर्षवर्धनला जाब विचारतात, मात्र त्यांना मिहिका उलट उत्तर देते. तिचं म्हणणं असं आहे की तिने हर्षवर्धनशी स्वतःहून लग्न केलं, त्याने कोणतीच जबरदस्ती केलेली नाही. मिहिका आणि हर्षवर्धनचं लग्न प्रेक्षकांसाठी मोठा धक्का होता. त्याशिवाय प्रेक्षकांना आणखी एक धक्का बसला तो म्हणजे मिहिका ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीचं रिप्लेस करण्यात आलं आहे. मालिकेत मिहिका हे पात्र अभिनेत्री मृणाली शिर्के ही साकारत होती. आता तिच्या जागी अमृता बने मुक्ताच्या धाकट्या बहिणीची भूमिका साकारताना दिसत आहे. मृणालीने ही मालिका का सोडली हे मात्र अद्याप गुलदस्त्यात ठेवण्यात आलं आहे. अभिनेत्रीच्या लेटेस्ट पोस्टवरही चाहत्यांनीही कमेंट करत मालिका का सोडली अशी विचारणा केली जात आहे. मृणालीच्या जागी आता अमृता मिहिकाच्या भूमिकेत दिसणार आहे. अमृताने स्टार प्रवाहावर कमबॅक केले असेही म्हणावे लागेल. याआधी तिने स्टार प्रवाहासोबत विविध मालिकांमध्ये काम केले आहे. रंग माझा वेगळा या मालिकेमध्ये ती निकिता हे पात्र साकारत होती, तर वैजू नंबर 1 या मालिकामध्ये ती पाहुणी कलाकार म्हणून दिसली होती. झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी यामध्ये ती मनोरमा हे पात्र साकारत होते. तर अलीकडेच सन मराठीवरील कन्यादान या मालिकेमध्ये अमृता महत्त्वाच्या भूमिकेत होती. या मालिकेतील सहकलाकार शुभंकर एकबोटेशी तिने खऱ्या आयुष्यात लग्न केले आहे. अमृताला प्रेक्षक मिहिका म्हणून स्वीकारतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याशिवाय मिहिकाने हर्षवर्धनशी लग्न केल्यानंतर मिहीरचं काय होईल, मुक्ता सागर नेमके काय करतील, तिच्या आईवडिलांची काय प्रतिक्रिया असेल इत्यादी गोष्ट पाहणे रंजक ठरणार आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये झालेला बदल पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.